नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज बनवणार आहोत आपण छानशी रेसिपी. त्यासाठी लागणार आहेत आपल्याला एक बाउल भरून काजू घेतलेले आहेत, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद, दोन टमाटर, दोन कांदे, तूप, कोथिंबीर, आलं, लसूण, कसुरी मेथी, मीठ आणि थोडेसे काजू मी साईडला भिजायला घातलेले आहेत. तर आपल्याला कांदे आणि टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. मोठे मोठे कट केले तरी चालणार आहे आपल्याला. याची पेस्टच बनवणार आहोत आपण. या पद्धतीने सगळे कांदे आपले कट झालेले आहेत आता. तसेच आपण टोमॅटो पण कट करून घेणार आहेत. याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी आता कांद्याची पेस्ट बनवते आहे. एक मिक्सरचा जार घेतला आहे, त्यात आपल्याला कांदे टाकून घेतले ते. आपली पेस्ट तयार झालेली आहे. तसंच आपल्याला अद्रक आणि लसूणची पेस्ट बनवून घ्यायची आहे. मी अद्रकचं साल काढून घेतलेलं आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतले. अद्रक लसूणची पण पेस्ट आपल्याला रेडी करून घ्यायची आहे. अद्रक लसूणची पण पेस्ट आपली रेडी झालेली आहे. तसेच आपण टॅमॅटो आणि काजूची पेस्ट पण करून घेतलेली आहे. एक कढई ठेवलेली आहे मी गरम करायला, त्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. मी ही रेसिपी तुपामध्ये बनवणार आहे. तुपामध्ये मी काजू टाकलेले आहेत. बारीक गॅसवरती हे लाईट ब्राऊन कलरचे करून घ्यायचे आहेत आपल्याला. कंटिन्यू हलवायचे ते काजू, म्हणजे एकसारखे फ्राय होऊन जातात ते. किती छान कलर आलेला आहे काजूला. काजू आता आपण काढून घेऊ. आणि त्याच तुपात कांद्याची पेस्ट टाकली आहे मी.
आणि अद्रक लसूणची पण पेस्ट मी टाकून घेतलेली आहे याच्यातच. छान लाईट ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे तिला. आणि ही सगळी प्रोसेस कमी गॅसवरतीच करायची आहे आपल्याला. त्यात काजू आणि टमाटरची पेस्ट पण मी आता टाकून घेतलेली आहे. ही पण छान फ्राय करून घ्यायची आहे. एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशीच बारीक गॅसवरती शिजू द्यायची आहे. कलर पण चेंज झालेला आहे तिचा. चवीप्रमाणे यात गरम मसाला टाकला आहे दोन चमचे, लाल मिरची पावडर टाकायची आहे, हळद आणि धना पावडर, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ग्रेव्ही बारीक गॅसवरती थोडंसं पाणी टाकून शिजू द्यायची आहे. आपली ग्रेव्ही चांगली शिजायला लागली आहे. साईडने थोडंसं तेल पण सुटतंय. तर जेवढी तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. काजू करीची ग्रेव्ही खूप पातळ पण नसते, मीडियम ठेवायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे मी त्यात. आणि ग्रेव्ही आता शिजू द्यायची आहे छान. त्यात मी कट करून कोथिंबीर पण टाकलेली आहे. आणि आपल्याला आता कसुरी मेथी घ्यायची आहे, ती हातावर थोडी चोळून घ्यायची आहे आणि ती पण टाकायची आहे. आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे. तर त्यात आपण तळलेले काजू होते ते अर्धे टाकून घेणार आहोत आणि बाकीचे वरून टाकायचे आहेत आपल्याला. बघा किती छान भाजी झालेली आहे आपली काजू करीची. टेक्स्चर पण छान आलेलं आहे. सर्व करून घेऊ आपण. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. वरून थोडेसे काजू टाकायचे आहेत. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.